डॉक्टर आहे.
हॅलो.
इलेक्ट्रॉनिक हॅलो. मग काय केलं इलेक्ट्रॉनिक.
सर्वप्रथम मी त्या संपूर्ण Maharashtra तील जनतेला स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या अनुषंगाने आज पूर्ण Maharashtra भर माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशाने जे विधानसभेच्या वेळेस देवेंद्र फडणवीस यांनी आमची सत्ता आली तर आम्ही संपूर्ण Maharashtra तील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असे आश्वासन दिले होते. ते खोटे आश्वासन देऊन आज सत्तेत आले. त्यांना सदर आश्वासनाचा विसर पडलेला. या आश्वासनाची त्यांना आठवण करून देण्यासाठी आज आम्ही पुसद येथील राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या बंगल्यासमोर रक्तदान करून आंदोलन करत आहोत. आम्ही म्हणतोय की हम तुम्हें खून देंगे, तुम हमें कर्जमाफी दो. यासाठी आज आम्ही या ठिकाणी रक्तदान करून आंदोलन करत आहोत. दिव्यांगांना प्रति 6000 रुपये मंथली मानधन मिळावं, शेतीमालाला भाव मिळावा आणि आपण दिलेलं आश्वासन हे तात्काळ पूर्ण करावं या मागणीला घेऊन आज इथे रक्तदान शिबिर होत आहे. जे स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांनी जो हरित क्रांतीचा संदेश दिला होता, Maharashtra भर हरित क्रांती घडवून आणली होती, ज्यांना हरित क्रांतीचे जनक म्हणतात, अशा वारसा असणारे राज्यमंत्री इंद्रनील भाऊ यांनी तात्काळ आपल्या शेतकरी बांधवांकडे लक्ष देऊन आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याजवळ तात्काळ कर्जमाफीची मागणी करावी, अन्यथा या शेतकऱ्यांसाठी आपण आपल्या पदाचा राजीनामा द्यावा ही मागणी करतो.